अजून जिवंत आहे का मृत पावलेला आहे? काय?
त्याचं काय भूत नाचत होते की काय तिकडे मग?
आपल्या सुधाकर बडगुजर याने त्याच्या नाशिकच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी दिली. सुधाकर बडगुजर हा कोणाचा लाडका आहे, कोणाचा प्रेमी आहे, मुंबईमधला याचा गॉडफादर कोण आहे?
सलीम कुत्त्याचा 1998 साली मर्डर झालेला आहे, अशा प्रकारचं भाष्य गोरंट्याल, kailas gorantyal यांनी केलेलं आहे. यामध्ये कितपत तथ्य आहे? मर्डर झालेला आहे, ते salim kutta अजून जिवंत आहे का मृत पावलेला आहे? काय?
त्याचं काय भूत नाचत होते की काय तिकडे मग?
आपल्या भारताचा एक क्रमांकाचा शत्रू dawood ibrahim आणि याचा राईट हँड salim kutta, ज्याने 1993 मध्ये मुंबईमध्ये सिरियल बॉम्बब्लास्ट केले, 257 पेक्षा जास्ती निरपराध नागरिक मृत्युमुखी पडले, 700 पेक्षा जास्ती लोक जखमी झाले. अशा बॉम्बस्फोट मधला प्रमुख आरोपी salim kutta, ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप ठोठावलेली आहे, ती जन्मठेपेची शिक्षा आजही salim kutta भोगतो आहे. आणि अशा सलीम कुत्ताच्या साठी नाशिक उबाठा शिवसेनेचं महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर याने त्याच्या नाशिकच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी दिली. त्या पार्टीमध्ये इतरही क्रिमिनल्स त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एवढ्यावरच हे प्रकरण नाही, तर सुधाकर बडगुजरच्या माध्यमातून त्या सलीम कुत्ताला फायनान्स करण्यात आलेला आहे. मला वाटतं की हे देशद्रोही, देशाच्या विरोधातलं हे कृत्य आहे आणि म्हणून सभागृहामध्ये या संदर्भातली चौकशी करण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आता जो मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे, गोरंट्यालकडे, माननीय आमदार महोदयांकडे जर काही जास्तीची माहिती असेल तर त्याने चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे ती त्या ठिकाणी त्यांनी द्यावी.
गोरंट्याल असं पण म्हणतायत की हे जे अधिवेशन आहे हे फक्त ठाकरे कुटुंबियांना बदनाम करण्यासाठी हे सत्र घेतलेलं आहे.
हा सुधाकर बडगुजर छोटा मासा आहे. सुधाकर बडगुजरच्या विषयी नाशिककरांच्या एकाही नागरिकाला जर तुम्ही कोणत्याही नागरिकाला जर विचारलं तर सुधाकर बडगुजर हा कोणाचा लाडका आहे, कोणाचा प्रेमी आहे, मुंबईमधला याचा गॉडफादर कोण आहे, तर ही सगळी साखळी महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर येईल. सुधाकर बडगुजरने सुद्धा जी मुलाखत दिली त्याच्यात त्याने मान्य अमान्य केलं नाही की बाबा मी सलीम कुत्ताला भेटलेलो नाही असं तो बोलत नाही. तो बोलतो की होऊ शकतं कुठल्या एखाद्या कार्यक्रमात माझी भेट झाली असेल, हे मान्य करतो सुधाकर बडगुजर.